स्वातंत्र्य दिनाचा औचित्य साधून पोलीस स्टेशन वडकी येथे ड्रग्ज मुक्त अभियानांतर्गत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराकरिता श्री वसंतराव नाईक शासकीय महाविद्यालय यवतमाळ येथील रक्तपेढी विभागातील पथकाने रक्तसंचयनाची जबाबदारी सांभाळली. शिबिरात पोलीस स्टेशन वडकी हद्दीतील गणेश उत्सव दुर्गा मंडळाचे सर्व सदस्य, ग्रामवासी, पोलीस अधिकारी, महिला व पुरुष अंमलदार, होमगार्ड, सैनिक तसेच पोलीस पाटील यांनी उत्कृष्ट सहभाग नोंदविला. यावेळी एकशे तीन जणांनी रक्तदान करून या सामाजिक उपक्रमाला हातभार लावला. हा उपक्रम जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या संकल्पनेतून माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री रॉबिन बसल, उपविभागीय पांढरकवडा यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. शिबिर यशस्वी यशस्वी होण्यासाठी पोलीस स्टेशन वडकीतील अधिकारी, अंमलदार आणि वडकीतील होमगार्ड सैनिकांनी विशेष मेहनत घेतली. या उपक्रमामुळे समाजात रक्तदानाचे महत्त्व आणि ड्रग्ज मुक्तीचा संदेश प्रभावीपणे पोहोचवण्यात आला. ही माहिती राळेगाव येथून जावेद पठाण यांनी दिली.